माजी शिक्षण विस्तार अधिकारी नसरीन मुश्ताक खडस यांचा रत्नागिरी जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी मर्यादित रत्नागिरी यांच्या वतीने नुकताच सत्कार करण्यात आला. पतपेढीच्या सन दोन हजार सतरा दोन हजार अठरा ते सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या कालावधीतल्या संचालक मंडळामध्ये जिल्हा महिला राखीव मतदारसंघातून त्या निवडून आल्या होत्या. संस्थेच्या हितासाठी वेळोवेळी झालेल्या प्रत्येक निर्णयामध्ये तसेच संस्थेच्या हिताच्या दृष्टीने प्रकट व स्पष्ट अभ्यासपूर्ण सहभाग त्यांनी नेहमीच नोंदविला होता. सन दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी संस्थेचे उपाध्यक्षपदी भूषवले. या उपाध्यक्षपदाच्या कालावधीमध्ये संस्थेच्या उत्कर्षासाठी चांग चांगले निर्णय घेऊन कार्यक्षमतेची एक आगळी वेगळी चुणूक त्यांनी दाखवून दिली होती. शैक्षणिक क्षेत्रामध्ये संपादन केलेल्या उज्ज्वल यशानंतर जिल्हा परिषदेच्या शिक्षकी सेवेतून सेवानिवृत्त झाल्यामुळे त्यांचा हा सत्कार एक सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता गुरुदक्षिणा हॉलमध्ये पार पडला. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.